काय आलं? काय आलं?
पाणी उडी ना मोटर.
पाणी वडीना ना. मी तर सारी सकाळची चालू करून ठेवली होती. मी म्हणलं हा भरली जणू टाकी, तर तो तर म्हणलं पाणी नाही त्याच्यात. तुला येईन का पण?
पप्पा अशीच करीत होते ना मग.
या मोटरीचं हेच डोक्याला ताण आहे भाऊ.
दुसरी मोटर लावता येईल का वरतून?
येईन लावतं, पण आता हे फिट केलेलं आहे ना इथं.
मग काय काढता नाही येत का?
पैप फिट करेल ना.
आपले नाही नाही मग आपले लावू ना, आहे की नाही?
घर मालकाची.
मग आपली लावू, आपली किती चांगली आहे. आहे की नाही?
हो, प्रॉब्लेम आला तर मग आपली लावू. सारखा नाही येत बरं का, कधी मधी येतो. पाणी सोडी ती, पाणी सोडी ती सारखी सारखी. हातानं कर ना आता, पटकन निघा ना हाताने. निघला का? नट काढला त्याचा. आता तिथून पाणी भरायचं ना.
हम्म.
हे काय मी आणलं होतं, तू पण आणलं का? अरे मला सांगता नाही आलं का मी आणलं पाणी. मोटरीवर जाईन. बस झालं, बस बस, तेवढंच लागत. उजून खाली जातं का ते आतमध्ये? बाई काय मोटर आहे, हिला पाणी भरावं लागत. इकडं फिरून बघ,
नाही नाही, इकडं टाईट होतं ते इकडे हे करावं लागलं.
पडन खाली. आहे ना पाणी.
मला आवाज दे चालू करायला. चालू करून बघते.
जरा जाय ना, हे बी घेऊन जाय ना.
दे ना तांबे. वर थावदात थावदात वर. मोटरीमध्ये भरलंय पाणी. आता नट खोलून त्याच्यात पाणी भरलंय. बघू आता चालू होती का. सकाळी एक तास झाला मोटर चालू केली. मी म्हटलं भरली असन टाकी, मग मी बंद करून टाकली. आणि यश उठला, यश टॉयलेटला जायला लागला. यश म्हणतो मम्मी टाकी चालू कर ना मोटर. मी म्हणलं अरे बाबा मी सकाळपासून चालू केली, भरली असन. बघते तर मोटरीनं सोडलंय पाणी. आता मोटरीनं सोडलंय पाणी, पाणीच ओढलं नाही तिनं. त्याच्यामुळं आता यशनी नट खोलून त्यात पाणी भरलंय. बघू आता चालू करून. केला का नट फिट भैया? आ करू का चालू? अरे मला सांग ना, करू का चालू?
कर चालू. कर बरं, कर ना चालू आता.
चालू आहे नळ, नळ चालूच आहे. नट एकदम फिट केला का तू मोटरीचा?
हा मग काय प्रॉब्लेम आहे मग? बोर चालू करते का?
थांब ना पाहू ना. लय आता चालू केल्या बरोबर वडायला पाहिजे होतं पाणी, अजून ओढलं नाही.
येत असेल नाही होय.
मोटरीचं काही गेलं तर नाही? मोटरीचं काही गेलं तर नाही? पाणी का वडीत नाहीये मग? आता पाणी भरलं तिच्यात.
ह्यो पाईप चालू करावा लागत असेल तो कॉक.
नाही नाही, त्याचं काही नाही. हा आलं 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 पाणी, <laughs> वाढलं पाणी.
ते तिला पाणीच भरावं लागत. अरे पाणी सोडी ती ना ती, तर तिला पाणी भरावं लागत. वडलं पाणी मोटरीनं. बापरे, आत्ताशी काम आवरण आलं ना तिथं नळाला आतमध्ये पण. हा, मी म्हणलं का आता चालू होती का नाही का भाऊ, म्हणलं आता मोटर. नाही बाहेर आलं म्हणल्यावर मग इथं येणारच नाही यश. बरं झालं बाबा, सगळं काम बदास पडलंय माझं बघ. पाण्या वाचून आवरायचं हे सगळा राडा.
किती वाजले आता?